आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता: हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. काही महिन्यांपूर्वी सासवड शहरात आईस्क्रीम व्यावसायिक राहुल टिळेकर यांच्यावर जो गोळीबार झाला होता, यातील फरारी आरोपी याला हांडेवाडी येथून ताब्यात घेऊन आज माननीय कोर्टापुढे त्यांना सादर करण्यात आले. कोर्टाने त्याला 3 दिवस पोलीस कस्टडी दिली आहे, अशी माहिती सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली. पाहुयात सविस्तर वृत्त. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दिनांक नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. सासवड शहरामध्ये दिनांक 18/7/2024 रोजी दुपारी 3:15च्या सुमारास सासवडमधील जे रहिवासी आहेत राहुल नामदेव टिळेकर यांच्यावर गोळीबार झाला होता. गोळीबार होऊन त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आपण सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 258/2024, BNSS section 109(1) व आर्म्स ॲक्ट 325 यानुसार गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण 5 आरोपीला आपण अटक केलेली आहे. त्यापैकी सहावा जो आरोपी आहे तो एक विधी संघर्षित बालक आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण गुन्ह्यातील जो अटक आरोपी होता त्याच्याकडनं 2 पिस्टल, 5 जिवंत राऊंड व 1 पुंगळी अशी जप्त केली होती. आज रोजी काल रोजी जो गुन्ह्यातील जो पाहिजे आरोपी होता परशुराम उर्फ परमा कामन्ना माने, मूळ राहणार गुलबर्गा कर्नाटक, याच्या आपण शोधात होतो. त्याचं लोकेशन छत्तीसगड यायचं, कधी गुलबर्गा यायचं. त्यावर तांत्रिक तपास करून आपण काल रात्री सासवड पोलिसांची टीमने रात्री 2 वाजता त्याला हांडेवाडी येथून ताब्यात घेतलेलं आहे. सदर आरोपीला आपण कोर्टात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे. नमस्कार.